हो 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 हो. शाहीर, माझा याच्यावर विश्वास नाही. याला म्हणा पोरीपासून लांब नाच.
तुमचीच पोरगी चिटकून चिटकून नाचती या. आमचा पोरगा तसा नाही.
ए माझ्या पोरी, माझा विश्वास आहे त्याला आबरा.
पोराबद्दल मला विश्वास कोणाच्या बी लेकरा शपथ घ्यायला वा.
कुणाच्या लेकराची म्हणजे काय, लोकांच्या लेकर वाटावर पडलीत काय
आमची बाहेरली बाहेर पिढ्या जाऊ द्या.
असं?
हा
आणि तुमच्या लेकराचं काय होतंय?
बारकी आहे ती अजून शाळेत जाते ती.
बारकी ती ही बारक आहे का? ही तू ढोलकी वाजवताय ती, ती तिकडे उभा राहिलाय ती, हे इथं बसलंय ही, ते तिकडे काळ्या शर्टवाला ती,
अरे गुरु आहे ते.
ही ही कच्चीवर बसलाय ही बारकी ती काही
आता आता आले ती वयात आले ती रंगात.
हा रंगात त्याला म्हणावं लांब नाच. जर यानं जर हिला हरवलं
तर आम्ही मागल तीच दिलं पाहिजे.
तुम्ही मागाल ती देणार.
श्यामा वाहती गंगा तवर हात धुवून घेऊया.
हरला पाहिजे.
हा मी सांगतो, तू फक्त ऐक.
जर याने हरवलं तुम्ही म्हणाल ते आम्ही देणार.
बघा बरं का, बघा.
हो हो या
तुमच्या पोरीला जर आमच्या पोरानं हरवलं तर
तुम्ही म्हणाल ते आम्ही करणार,
आणि आम्ही मागल ती तुम्ही देणार.
ते आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त मागान हरवून दाखवा.
मागतो.
मागा मी हाय माग.
तुमच्या पोरीला जर पोरानं हरवलं तर
तुम्ही म्हणाल ते आम्ही करणार.
तुमची पोरगी
लक्षात आहे ना?
चुकून झालं काय रे?
काय झालं शाहीर, काय झालं?
कसं का
इकडे बघा, झालं काय
मला खून होत होता बोला म्हणून म्हणत होता.
असं म्हणतोय काय? तुम्ही जर यांनी जर हरवलं तर तुम्ही मागाल ते आम्ही देणार,
तुमची पोरगी आमच्या पोराची.
मागाल ते आम्ही देणार.
गाढवा पडलो होतो की खाली.
मूर्खा साहेब कुठचं बोला लवकर.
अरे मागणं कशाला डोचवतोय?
तुम्हाला लय सवय मोठी घाण बोलायची.
गाढवा फोड नाही येऊन सांग की मग.
खोटं बोलताय तुम्ही लय.
तुमची पोरगी आमच्या पोराची
हा
बायको झाली पाहिजे. टाळी वाजाव, टाळी वाजाव. झोपलाय काय? टाळी वाजवा.
कशाच्या टाळ्या वाजवता तुम्ही? हरल्यानंतरचा विषय आहे
पुरुषाची किंमत पुरुषालाच कळती या.
असं, हरल्यावरचा विषय.
हरल्या तर जमा
बरं, तुमच्या जर पोरांनी आमच्या पोरीला हरवलं तर सहकुशीने बायको होणार, पण आमच्या पोरीने जर त्याला हरवलं तर
वा. आमचा पोरगा पोरीचा नवरा होणार. टाळी वाजवा.
ए लाज वाटते का जीवाला? हा दोन्ही बाजू तुमच्याच का?
मग
आम्ही आमची बी एक अट आहे.
पोरीला गाठ आहे म्हण.
हो गाठ नाही अट्ट आहे, पण पण
कसली आट आहे?
जर हिने त्याला हरवलं तर ह्या श्यामनी आमच्या एक दोन तीन चार पाच जणीच्या साड्या धुवून आणायच्या.
श्याम ना
कुठे हाय त्या
गाढवा घरी आहे त्या.
त्या बॅगेकडे चालू तू.
बॅगी? नको बॅग जळू दे तिकडे घरच्या साड्या,
ही बॅग न हो गटुड आहे गटुड.
मरचिल करंट आहे त्याच्यात. श्यामा डान्स तसा झाला पाहिजे. बजाव.
आता कसं आहे हा? बारीक
आहा
वागानो.
वा वा,
आयो बायाला का
कसं जमल कसं जमल,
बायाला का लबाडाय त्या
काय वाटतंय का जीवाला तुमच्या? अहो तुमचे काय डोळे फुटले का काय?
गड्यासारखं गड्या. काय झालं काय झालं?
हा तुम्हाला लक्षात ठेवता येत नाही का अशी पोरं तुम्ही पाळली ती कशाला?
पोरगा तसा
अहो जन्माच्या अगोदर असल्या नरडीला नख देऊन मारायला पाहिजे. हा
काय घोटाळा केला काय?
ती कसं नाचले बघितलं का तुम्ही?
बघतो आता, बघतो आता, बघतो नीटच बघ.
बघा नख नीट लक्ष देऊ बघा. बजाव.
आता बघितले काय तरी म्हणलं असं का करतो असं का करतो.
बघितलं का? बघितलं?
माझा डॅन्स आहे.
ह्याच्या कानात गोमाशी चालली होती म्हणून असं करता होती.
डान्स म्हणते खुशाल.
मग डान्सच आहे की.
असा
अहो मग असं असं करत होता ती.
कोणता डान्स आहे हा?
ही मुंडी डान्स खोरू मुंडी डान्स आहे.
मुंडी डान्स आहे म्हणते. किती पानावर पान टाकायचं आहे.
अहो मग लुंगी डान्स नंतर मुंडी डान्सच निघालाय.
दुसरी दुसरी होऊ दे, काहीतरी दुसरं होऊ दे. बजाव.
वार श्यामा हर भाद्रा
वा वा करीना श्यामा हल्ला पाहिजे.
बारीक झालं पाहिजे श्यामा.
काय झालं? झालं काय?
देवा देवा देवा.
लय जड गेलं नाचकाम, नाचकाम लय जड.
आगा
नाच काम जड गेलं. आज झालं काय?
तोंड सारवलं.
कुणी? श्यामानी?
गाढवा पाय कशाला झाडलं? तुझ्या माग मी होतो, पाय झाडलं. जेव्हा सायलन्सर वरडला तवा माझ्या तोंडावर वास. आधी आवाज आला आणि मागणं वास सुटला.
अहो ती वायराचा वास आहे, ती कोण नेत्रावकडनं येतोय.
वायर जळली का मीटर जळला? ही मीटर जळल्यावर आला वर मिसन जळली वय.
मीटर नाही, मिसन जळली, मिसन. डान्स का झाला पाहिजे?
एक
तोंडाकडे कळत नाही माझ्या. संगती घेऊन रा संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
चला. नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी.
देव बसलाय घोड्यावरी, भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
देव बसलाय घोड्यावरी, भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
हो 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 नक असा घोडा नाही, असा उठ पडतोय उटाड. पाय तोडा.
याला पाय खुंटी घातली गाढवाने.
तुझा गुरु कुठं आहे रे?
बोलवू द्या काय?
माणसं देत नाही. कोण आहे गुरुचं? काय नाव आहे बघितलं का? काय नाव आहे?
लड्डू मुत्या.
ए बाबा, असं म्हणू नको, त्यांच्या देशात त्यांचा देव फिव असेल तो आपल्याला माहित नाही आहे का नाही? ही देव आहे का असा? संगती घेऊन रमुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन रमुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
चाले जाग दरबारात
चाल जागर दरबारात,
घाटी दिमडी माझ तालात,
घाटी घुमडी माझी तालात,
नाच गाण्यात उडून राहत गुण सदानंदाच गात. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, चालत दर्शनाला. संगती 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 याला म्हणायचं कार्यक्रम बघणे. हसा खेळा परंतु शिस्त पाळा. कार्यक्रमामध्ये सगळेच भाग असतात, ती बघावं लागत असते. संगती घेऊन मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला, संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. हा
संगती घेऊन मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला, मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला, संगती घेऊन मुरळीला वाघ्या.
हो. महेश भाऊ आप्पा.